नमस्कार. आज आपल्या महाराष्ट्र राज्यासमोर अनेक संकट उभी ठाकले आहेत. शेतकऱ्यांचा जीवनमान दिवसेंदिवस कठीण होत चालले आहे. बाजारभाव मिळत नाही, नैसर्गिक संकट डोक्यावर येत आहे. अशा परिस्थितीमध्ये शेतकऱ्याच्या घामाला योग्य न्याय मिळत नाही. अशा कठीण काळामध्ये या सरकारच्या विरोधात आवाज उठवण्यासाठी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी आदरणीय शरदचंद्रजी पवार पक्षाने 15 सप्टेंबर 2025 रोजी नाशिक येथे सकाळी 10:30 वाजता आक्रोश मोर्चाचं आयोजन केले आहे. मोर्चा हा मार्ग हा गोल्फ क्लब नाशिक ते कलेक्टर ऑफिस असा असणार आहे. आज पुन्हा एकदा आपण शेतकऱ्यांसोबत खंबीरपणे उभे राहून संघर्ष करायचा आहे. शेतकऱ्यांचे प्रश्न सोडवण्यासाठी आपण सर्वांनी एकत्र या ही सर्वांना विनंती करतो. आपण सर्वांनी आदरणीय पवार साहेबांच्या नेतृत्वाखाली या मोर्चासाठी मोठ्या संख्येने सहभागी व्हा ही सर्वांना नम्र अशी विनंती करतो. जय महाराष्ट्र, जय जवान, जय किसान.